तापमान वाढीमुळे केळी पिकांचे नुकसान, भूजल पातळी खालावली, केळी उत्पादक शेतकरी संकटात, पीक जगवण्यासाठी धडपड. मुक्ताईनगर तालुका केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. या परिसरात हजारो हेक्टरवर केळी उत्पादन घेतले जाते. परंतु तापमानात वाढ झाल्याने केळी पिकावर याचा मोठा दुष्परिणाम झाल्याचे पाहावयास मिळत आहे. तापमान वाढीमुळे केळीची पाने करपली आहेत. उन्हामुळे पानांची गळती सुरू झालेली आहे. काही भागात पाण्याची पातळी घसरल्याने केळी पिकाला फटका बसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे.
फरकामुळे लेट सुरुवात झाली म्हणून गळ लेट पडतं. बाबा.